नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठ्या ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. निवडणुकीच्या कामातून शिक्षकांना वगळण्याचे आदेश, टीचर्स B L O duty या संदर्भामध्ये बातमीचे टायटल आहे, लोकसभा दोन हजार चोवीस शिक्षकांना B L O कामातून वळग वगळण्याबाबत block level officer म्हणून वगळण्याबाबत स्पष्टीकरण आहेत. लोकसभा दोन हजार चोवीस शिक्षण शिक्षकांना B L O कामातून वगळण्याबाबत विषय आहेत. लोकसभा निवडणूक दोन हजार चौदाच्या कामाकरिता तसेच मतदार याद्याच्या अद्ययावत करण्यासाठी नियुक्त केलेल्या करण्यात आलेल्या कर्मचाऱ्याच्या संदर्भामध्ये परिपत्र हे निर्गमित करण्यात आले आहे. महोदय, संदर्भ क्रमांक एक, महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांचे दिनांक वीस दोन दोन हजार चोवीस चे पत्र व दोन श्री कपिल हरिश्चंद्र पाटील सदस्य महाराष्ट्र विधान परिषद यांचे एकवीस दोन दोन हजार तेवीस चोवीस चे पत्र हे दोन पत्राचा संदर्भ घेऊन उपरोक्त संदर्भीय पत्राच्या अनुषंगाने पत्र सोबत जोडले आहेत. आणि महाराष्ट्र नवनिर्माण नवनिर्माण सेना यांच्या दिनांक दोन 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 हजार चोवीसच्या पत्रान्वये शाळे शालेय विद्यार्थ्यांचे शैक्षणिक नुकसान होऊ नये व त्यासाठी शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना आगामी लोकसभा आणि विधानसभा तसेच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीकरता पाच दिवसापेक्षा अधिक काळ जुंपण्यात येऊ नये अशी मागणी केली होती. त्याचप्रमाणे श्री कपिल पाटील विधान परिषद सदस्य यांनी दहावी आणि बारावीच्या परीक्षा तोंडावर आल्यांना शिक्षकांना B L O कार्यालयातून तातडीने मुक्त करण्याची विनंती केली आहे. या अनुषंगाने सदर लक्ष भारत भारत निवडणूक आयोगाच्या दिनांक चार दहाच्या पत्राच्या कडे लक्ष वेधण्यात आले आणि पत्र ते सोबत जोडलेले आहे. त्यानुसार मतदार याद्या तयार करणे आणि त्यांचे पुनर्परीक्षण करणे या कामासाठी नियुक्त करावयाच्या मतदान केंद्र स्तरावरील अधिकाऱ्यांच्या B L O नियुक्त्या करण्याचे सविस्तर मार्गदर्शन केलेले आहे. यानुसार सदर परिपत्र परिपत्रकातील परिशिष्ट एक पॉईंट दोन आणि एक पॉईंट तीन मध्ये प्रकारच्या प्रवर्गाची शासकीय व निमशासकीय कर्मचाऱ्यांची मतदान केंद्र स्तरावर अधिकारी म्हणून नियुक्ती करता येते. तसेच त्यांच्याप्रमाणे सदर तेरा प्रवर्गातून तेरा प्रवर्गातून आवश्यकतेनुसार कर्मचारी उपलब्ध झाल्यास त्या पत्रातील एक पॉईंट तीन मध्ये नमूद केल्याप्रमाणे चौथ्या प्रवर्गातील कर्मचारी सुद्धा B L O म्हणून घेता येईल आणि त्यामध्ये केंद्र शासनाने कर्मचारी कर्मचारी गट ब अधिकारी इच्छुक असल्यास किंवा सेवानिवृत्त शासकीय कर्मचारी यांचा समावेश असेल तरी चालेल. मतदार याद्याचे पुनर्परीक्षण करण्यासाठी कामासाठी शिक्षकांच्या नियुक्तीच्या अनुषंगाने भारतीय निवडणूक आयोगाने दिनांक पाच नऊ दोन हजार सोळाच्या पत्रान्वये काही सूचना निर्गमित केलेल्या आहे आणि या सूचना सर्व जिल्हाधिकारी यांना यापूर्वीच पाठवण्यात आल्या आहेत. सदर पत्राची प्रत सुलभ मार्गदर्शनासाठी सोबत जोडली आहे. म्हणूनच सेंट मेरी हायस्कूल आणि इतर न्यायालयीन प्रकरणात माननीय सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्देशानुसार शैक्षणिक कर्तव्यावरील कर्मचाऱ्यांना टीचिंग स्टाफ केवळ रजेच्या दिवशी, शैक्षणिक काम नसल्या दिवशी नॉन टीचिंग डेज असेल त्या दिवशी, तसेच शैक्षणिक काम नसेल त्यावेळेस नॉन टीचिंग आवर्स मध्ये मतदान यादीचे पुनर्परीक्षण करण्याचे काम देता येईल. त्याचप्रमाणे माननीय उच्च न्यायालयाचे रिट याचिका क्रमांक तीनशे पस्तीस ऑब्लिक दोनशे तेरा या प्रमाणे या न्यायालयीन प्रकरणात लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे पन्नासच्या कलम एकोणतीस या प्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्न व कलम एकोणीसशे एकोणसाठ अन्वये उपलब्ध करून द्यावयाच्या कर्मचारी वर्गाच्या संदर्भात निर्णय घेण्यात आलेला आहे. त्यापैकी कलम एक कलम एकोणतीस नुसार मतदार याद्या तयार करण्याच्या कामाच्या अनुषंगाने कर्मचारी उपलब्ध करून करून घेतले असून कलम एकशे एकोणसाठ नुसार त्यानंतर खाजगी अनुदानित विना अनुदानित शाळांमधील प्रायव्हेट शिक्षक, ॲडेड, नॉन ॲडेड सर्व स्कूलमधील शिक्षक आणि शैक्षणिक तसेच अशैक्षणिक कर्मचारी म्हणजे शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचारी वर्ग प्रत्यक्ष निवडणुकीच्या कालावधीत तीन दिवसाकरता व दोन दिवसाकरता मतदान मतदानाच्या दिवसाकरिता उपलब्ध करून देण्याबाबतची तरतूद आहे. तसेच महाराष्ट्र नवनिर्माण सेवा सेना तसेच कपिल पाटील या विधान परिषद सदस्य यांच्या पत्रातील असे विचारात घेतात. फेब्रुवारी हा फेब्रुवारी ते एप्रिल हा कालावधी शैक्षणिकदृष्ट्या महत्त्वाचा कालावधी आहे आणि या कालावधीमध्ये विविध शाळांच्या परीक्षा घेत घेण्यात येत असतात. त्यामुळे सरसकट शिक्षक वर्गाला निवडणुकातून कर्तव्य कर्तव्यार्थ तसेच मतदार याद्याच्या कामासाठी कायमस्वरूपी काम देणे हे विद्यार्थ्याचे नुकसान करून ठरू शकते, ही ही एक भावना रास्त आहे. परंतु परंतु या संबंधित सर्व बाबीचा विचार करता निवडणुकीचे काम महत्त्वाचे आणि तातडीचे असल्याने लोकप्रतिनिधित्व अधिनियमातील विवक्षित तरतुदीनुसार प्रयोजनाच्या संदर्भात अनिवार्य आहेत. मात्र कर्मचारी वर्ग उपलब्ध करून देत असताना शिक्षका व्यतिरिक्त शिक्षका व्यतिरिक्त माननीय निवडणूक आयोगाच्या दिनांक चार दहा दोन हजार बावीसच्या पत्रात नमूद केल्याप्रमाणे अन्य प्रवर्गाकडे वर्ग वर्ग सुद्धा उपलब्ध करून देता येईल आणि दुसऱ्या कर्मचारी घे, घे, घेण्यास हरकत नाही अशा प्रकारचं एक परिपत्रक निर्गमित झालं असून त्या परिपत्रकाचे येथे मी Link देत आहे. ही Link आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पीडीएफ स्वरूपात उपलब्ध होईल. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. Thank you very much, lot of thanks.